नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh दृक्श्राव्य Diwali अंक 2024साठी Lalit विभागात काळ आला होता पण वेळ आली नव्हती साठी मी रत्नागिरीहून डॉक्टर मंगल पटवर्धन आपणासमोर सादर करीत आहे सत्यघटनेवर आधारित एक Lalit लेख. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. संध्याकाळची 7ची वेळ. मामी मामी एक जोराची हाक ऐकायला आली आणि आई पळतच सुटली. काय झालं कळलं नव्हतं, पण ताई घाबरून हाका मारते आहे हे लक्षात येऊन पटकन आई तिच्याकडे बघायला गेली. आमच्या घरातून तिच्या स्वयंपाकघरात जायला काही सेकंदाचाच वेळ लागला. आई पोहोचली तेव्हा तिचा स्पर्श ताईच्या जरीकाठी साडीच्या पदराला झाला आणि तिच्या डोक्यात एकच सणक गेली आणि आईच्या लक्षात आलं की हिला शॉक लागला आहे. तिने धावतच बाहेर येऊन मेन स्विच बंद केला आणि ताई धाडकन खाली कोसळली. आई धावतच परत तिच्यापाशी गेली. खिडकीवर डोकं आपटून ती खाली बेशुद्ध पडली होती. तोपर्यंत आमच्या घरातील सर्वच तिथे पोचले. पाणी मारून आई तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करू लागली. माझा मोठा भाऊ सायकल घेऊन डॉक्टरांना बोलवायला गेला. हो, सायकल घेऊन, कारण हा काळ होता 1970च्या आसपासचा. त्यावेळी कोणाकडेच फोन, मोबाईल फोन, गाड्या नव्हत्या. आमच्याही घरात साधारण 7-8 वर्षापूर्वीच लाईट आले होते. आले होते म्हणजे काय, मुख्य घरात इलेक्ट्रिक फिटिंग व्यवस्थित केलेले होते आणि बाथरूम संडासमध्ये त्यावेळच्या परिस्थितीनुसार नुसत्या वायरी ओढून होल्डरमध्ये बल्ब लटकवलेले होते. आणि आत्तासुद्धा बाथरूममध्ये जाण्याआधी ताईने दिवा लावण्यासाठी बटनाला हात लावला आणि ती चिकटून बसली. घरी लाईट नवीन आल्यामुळे एकदम सगळे लाईट बंद करायचे झाले तर काय करायचं हे आईने त्या फिटिंग करायला आलेल्या इलेक्ट्रिशियनना विचारून घेतलेलं होतं आणि आज त्याचा प्रयोग झाला. शॉक लागला तर माणूस मरू शकतो हे माहीत असल्याने आईने प्रथम मेन स्विच बंद केला. त्यामुळे लाईट जाऊन ताई खाली पडली. ताईची दोन्ही मुलं जवळच पाटावर परवाचा म्हणत बसली होती. नशिबाने त्यांनी आई का ओरडते म्हणून जाऊन तिला पकडलं नव्हतं, नाहीतर काय झालं असतं ह्याची कल्पनाच न केलेली बरी. पाणी मारून ताई शुद्धीवर येईपर्यंत डॉक्टर पण आले. मग लाईट चालू करून सर्व स्थिरस्थावर झाले. ताईच्या अंगठ्याला आणि चाफेकळीला शॉकने चांगलीच जखम झाली होती. पूर्ण हात अंग ठणकत होते. डॉक्टरनी ताबडतोब औषधोपचार केले. त्यावेळी ताईचे यजमान बाहेर गेलेले होते. ते घरी येतात तोही गडबड.
ते पटकन म्हणून गेले, मामी आज तुम्ही होतात म्हणून ठीक, नाहीतर हिचा काळ आला होता पण वेळ आली नव्हती. खरंच मामी, तुम्हाला हे सुचलं नसतं तर काय झालं असतं हो? आणि ही दोन्ही मुलं जाऊन तिला चिकटली नाहीत म्हणून बरं, नाहीतर या घराने आज काय बघितलं असतं? मी 7-8 वर्षाची असताना घडलेला हा प्रसंग. मी 7-8 वर्षाची असताना घडलेला हा प्रसंग अद्यापही आमच्या आणि त्यांच्याही कुटुंबातील कोणीही विसरू शकत नाही. आज माझी आई नाही, पण ताई मात्र 85 वर्ष वयाला छान आरोग्यसंपन्न जीवन जगत आहे. आणि त्यावेळी तिचा काळ आला होता पण वेळ आली नव्हती, हेच खरं. धन्यवाद.